सकाळी आणि सायंकाळी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये देवासमोर अगरबत्ती लावली जाते. ती लावताच घरातील वातावरण अगदी प्रसन्न आणि सुगंधी होऊन जातं. हल्ली अगरबत्तीचे अनेक ब्रँड बाजारामध्ये उपलब्ध आहेत. या अगरबत्तीचा वापर प्रामुख्याने पूजेच्या वेळेस होतो. पूजेच्या वेळी देवाला प्रसन्न करणे आणि मनशांतीसाठी सभोवतालचं वातावरण सुगंधित करणे हा अगरबत्ती लावण्याचा मुख्य उद्देश असतो. पण असं म्हटलं जातं की अगरबत्ती लावल्यामुळं घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि काही विशिष्ट प्रकारच्या सुवासाने डोकेदुखी आणि मेंदूशी निगडीत सर्व रोगांचा नाश होतो आणि घरात कायम शांती आणि भरभराट राहते. बऱ्याचदा आपण या अगरबत्तीला उदबत्ती असंही म्हणतो. तर काहींना वाटतं की यात फरक आहे, काहींना वाटतं की उदबत्ती आणि अगरबत्ती एकच आहेत, तर काही जण असेही आहेत की त्यांच्या मनामध्ये याबाबत संभ्रम असतो. म्हणजे ही नेमकी अगरबत्ती आहे की उदबत्ती असाही संभ्रम अनेकांना पडलेला असतो. पण खरंच उदबत्ती आणि अगरबत्तीमध्ये काही फरक असतो का, तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपण अगरबत्ती समजून घेऊयात आणि तिला अगरबत्ती का म्हणतात तेही जाणून घेऊयात. तर आपण आपल्या घरामध्ये जी सुगंधी जळाऊ काडी वापरतो तिला अगरबत्ती म्हणण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अगरू नावाचा वृक्ष आहे. प्रामुख्याने नागालँड, मिझोराम, भूतान आणि आसाम या राज्यामध्ये हा वृक्ष आढळतो. या झाडाचं खोड मऊ असतं आणि त्याच्या आतल्या भागात सुगंधी तेल असतं. सामान्यतः इतर झाडांचं खोड जसं पाण्यावरती तरंगतं तसा याच्या खोडाचा भाग पाण्यावर तरंगत नाही, तर तो पाण्यातही बुडतो. अगरू वृक्षाचे तेल हा मुख्य घटक असणारा भाग म्हणजे अगरबत्ती. अगरू हा संस्कृत शब्द आहे. हिंदी आणि बंगालीत तो झाला अगर आणि त्यापासून तयार करण्यात आलेली काडी झाली अगरबत्ती. म्हणूनच तिला अगरबत्ती म्हणायची पद्धत रूढ झाली. या अगरूचा काढा आयुर्वेदात सुद्धा वापरला जातो. आता ही झाली अगरबत्ती, पण तिला उदबत्ती का म्हणतात तेही जाणून घेतलं पाहिजे. तर वास्तविक उदबत्ती हा अगरबत्तीचाच समानार्थी शब्द आहे. म्हणजेच अगरबत्ती आणि उदबत्ती या वेगवेगळ्या नसून एकच आहेत. ही उदबत्ती अगरू, चंदन, कापूर, काचरी, वाळा, दालचिनी, हळमद्दी, धूप, ऊड, गोंद अशा घटकांपासून तयार केली जाते. शिवाय ती वेगवेगळ्या सुगंधामध्ये उपलब्ध असते. मंद आणि तीव्र सुगंधाच्या उदबत्त्या बाजारात सहज मिळतात. जास्त करून उदबत्ती ही हाताने तयार केली जाते, पण हल्ली बाजारामध्ये अगरबत्ती तयार करण्याच्या मशीनसुद्धा आल्या आहेत. आपल्याकडं खूप मोठ्या प्रमाणावर अगरबत्तीची निर्मिती होत असते. म्हणजेच भारत हा सर्वात मोठा अगरबत्ती उत्पादक देश मानला जातो. तसंच भारत हा सर्वाधिक निर्यात करणारा सुद्धा देश आहे. हाँगकाँग, सिंगापूर, पाकिस्तान, थायलंड, चीन, जपान, अमेरिका या देशामध्ये सुद्धा उदबत्तीची निर्मिती केली जाते. भारतात तयार होणाऱ्या एकूण उदबत्ती उत्पादनापैकी सत्तर टक्के उत्पादन हे कर्नाटकमधून केलं जातं. एकूणच अगरबत्ती आणि उदबत्ती हे वेगवेगळे शब्द जरी असले तरी या दोन्हींचा अर्थ एकच आहे. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. या संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट करून जरूर सांगा.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.